तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है, आना ही होगा. देखेंगी तेरी राहें प्यासी प्यासी निगाहें, तो मान ले तू मान भी ले कहना मेरा, लौट के तुझको आना है, सुन ले कहता दीवाना है, जब तेरा दर्शन पाएंगे चैन तब हमको पाना है.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर हा व्हिडिओ आहे गणपती विसर्जनाचा आणि हा आहे आमच्या गावच्या कांबरगावच्या गणपतीचे विसर्जनाचा व्हिडिओ आणि हे आहेत फोटो सर्व गणपतीचे. छान अशी मस्तपैकी मिरवणूक निघते, भव्य अशी मिरवणूक.
ही समिंदराची लाट, देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात, देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा, हे वाहतो जीवन आमुचे. घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया, मोरया, मोरया रे बाप्पा मोरया, मोरया, मोरया रे बाप्पा मोरया, मोरया, मोरया रे बाप्पा मोरया.
तर हे बघा, हे आहे कांबरगावची भव्य अशी मिरवणूक गणपती बाप्पाची. खूप गावगावचे, खेड्यापाड्याचे लोक असतात इथे भव्य ही मिरवणूक बघण्यासाठी. तर ही बघा कांबरगावची पब्लिक, याला म्हणतात कांबरगावची पब्लिक. तर हे पहा किती गर्दी आहे. तर इथे कांबरगावमध्ये एकशे बडकर एक असे डीजे सांगितले जाते. तर हा आहे नगरवाला डीजे, आमच्या गजानन गणेश मंडळाचा हा डीजे आहे. तर खूप छान असा साऊंड होता, मस्तपैकी सर्व मुलांनी खूप एन्जॉय केलेले आहे गणपती बाप्पाची मिरवणूक. आणि हे बघा सर्व हे मंडळाचे कसे सर्व मुलं वगैरे मस्तपैकी मजा करून राहिले, डान्स करून राहिलेले आहे सर्व. आणि ही इथे आहे आमच्या गणपती बाप्पाची मूर्ती. छानपैकी इथे देखावे पण एकशे बडकर एक देखावे पण सादर केले जातात असे म्हणजे कलाकार वगैरे आणून. तर इथे तर हे बघा, हे आहेत मस्तपैकी गणपती बाप्पाची मिरवणूक. तुम्ही सर्वांनी बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा, आमच्या कॉलनीमधले मुलं कसे मस्तपैकी एन्जॉय करून राहिलेले आहेत गणपती बाप्पाची मिरवणूक. आणि सर्वांनी माझ्या यूट्यूबच्या व्हिडिओमार्फत बघा. आणि थोडासा हा व्हिडिओ लेटच आलेला आहे, 2 दिवस, तर त्याबद्दल सॉरी. आणि रेग्युलर व्हिडिओ मी टाकत नसल्यामुळे त्यामुळे पण सॉरी. आणि तर एक नंबर अशी मिरवणूक असते कांबरगावची. तर तुम्ही व्हिडिओमार्फत बघितलीच आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तर आता इथे अशा प्रकारे मिरवणूक निघाल्यानंतर संध्याकाळी जेव्हा गणपती बाप्पा जागेवर येतात तेव्हा इथे छानपैकी अशी मग मोठी महाआरती केली जाते. तर ते पण मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमार्फत दाखवणार आहे. तर या मग सर्वांनी आरतीला पण.